शेवटच्या 3 OVER आणि त्यात हव्या होत्या 30 रन्स. त्यावेळी अनेक फॅन्सच्या हृदयाची धडधड वाढली होती, कारण प्रेशरच इतकं होतं की कुणी सांगूच शकत नव्हतं की सामना कोणत्या बाजूला फिरेल. त्या 18व्या ओव्हरला भारतावर दबाव वाढत चालला होता, पण Shivam दुबेने रॉफ्सच्या शेवटच्या बॉलला सिक्स मारला आणि मॅच परत आपल्या बाजूने वळवली. पण पिक्चर तो अभी बाकी था. नंतर शिवमची विकेट गेली आणि तो भारतासाठी एक मोठा झटका होता. शेवटच्या ओव्हरला 10 रनांची गरज आणि श्वास रोखलेल्या सगळ्या फॅन्सचं लक्ष याकडे होतं की हा कप कोण जिंकणार. पण जे शेवटच्या ओव्हरला झालं ते अप्रतिम होतं. ज्या पद्धतीने तिलकने मॅच गाजवली आणि शिवमने त्याला साथ दिली, हे सगळ्या फॅन्ससाठी अनफॉर्गेटेबल होतं. जितक्या इंटरेस्टिंग गोष्टी सामना झाल्यानंतर झाल्यात ना, तितक्याच ड्रॅमॅटिक ही मॅच सुद्धा होती. चला तर मग पाहूयात या व्हिडिओमधून कालच्या फायनलच्या मॅचमध्ये काय काय झालंय. काल भारत आणि पाकिस्तान यांच्यात आशिया कप मधला तिसरा सामना झाला. पण काल झालेला सामना हा फक्त सामना नव्हता, तर त्याचा रिझल्ट दाखवून देणार होता असली चॅम्पियन कोण है. सामन्याआधी पाकिस्तानी खेळाडू आणि चाहते म्हणत होते की आम्ही भारताला नक्कीच हरवू, पण शेवटी ॲज युज्युअल निकाल काय त्यांच्या बाजूने लागला नाही. आशिया कपमध्ये पाकिस्तान सोबत झालेल्या पहिल्या सामन्यात आणि अगदी दुसऱ्याही सामन्यात भारताच्या खेळाडूंनी त्यांना दाखवून दिलं होतं की भारताला हरवणं इतकं इझी नाहीये. भारताने त्या दोन्ही मॅच अगदी सहज आणि एकतर्फी जिंकल्या होत्या. पाकिस्तान कसं तरी रडत खडत फायनलला गेला होता, पण त्यांचा सामना होणार होता 8 वेळा आशिया कप विजेत्या टीमशी आणि भारतासाठी ही आता वेळ होती पाकिस्तानला तिसऱ्यांदा हरवण्याची, तेही फायनलला. भारताने टॉस जिंकून गोलंदाजी करण्याचा निर्णय घेतला. सुरुवातीला पाकिस्तानच्या ओपनर्सने चांगली सुरुवात करून दिली, त्यामुळे भारतीय संघ चांगलाच बॅकफुटवर गेला. पण पाकिस्तानची एक विकेट पडली और उसके बाद ताश की पत्तों की तरह पाकिस्तान की टीम एक एक करके गिर गई. एकामागे एक विकेट पडत गेल्या आणि एक वेळ वाटत होतं की पाकिस्तान 180 पेक्षा जास्त धावा करेल, पण त्यांना भारतीय संघाने फक्त 146 धावांवरच गार केलं. आणि हा स्कोअरचा आकडा पाहून भारतीय चाहत्यांना वाटत होतं आपण हा सामना अगदी आरामात जिंकू, पण झालं वेगळंच. भारताच्या टॉप ऑर्डरला म्हणावी तशी कामगिरी करता आली नाही. ज्याच्याकडे अनेकांचं लक्ष लागलं होतं त्या अभिषेक शर्माची खूपच लवकर विकेट गेली आणि तिथूनच सगळ्यांना समजलं आता धावांची गती कमी होणार आणि झालंही तसंच. शुभमन आणि कर्णधार सूर्यकुमारही लवकर आउट झाले आणि एकीकडे रिक्वायर्ड रेटही वाढत होती, त्यामुळे प्रेशरही वाढत होतं. Tilak Varma आणि संजू हे दोघंही चांगली फलंदाजी करत राहिले आणि पार्टनरशिपमुळे धावांची गती वाढली. पण भारताला परत एकदा संजूच्या रूपात धक्का बसला. नंतर खेळायला आला पॉवर हिटर Shivam Dube. हा तोच खेळाडू जो भारतीय संघात असताना भारताने 2019 पासून T20 मध्ये एकही सामना हरलेला नाहीये. मग यावेळी तरी तो हा चान्स कसा सोडेल, आणि तेही इतक्या मोठ्या फायनल स्टेजवर.
दुबेनेही चांगली खेळी केली. जिथे जिथे संघाला चौकार आणि षटकारांची गरज होती तिथे तिथे तिलक आणि शिवमने ते करून दाखवलं. पण सामना अजूनही कंप्लीट झाला नव्हता. सामना आता एकदम शेवटच्या टप्प्यात आला होता. शेवटच्या 3 ओव्हरला 30 धावांची गरज होती. प्रेशर, प्रेशर आणि फक्त प्रेशर. बॉलिंगला होता Haris Rauf. त्याने 5ही बॉल अगदी बरोबर टाकले आणि त्यामुळे प्रेशर आणखी वाढलं. पण शिवमने त्याच्या शेवटच्या ओव्हरला षटकार लावला आणि मोमेंटमच चेंज झाला. नंतर 19व्या ओव्हरमध्ये पाकिस्तानी प्लेयर्सनी जो ड्रामा केला तो सगळ्यांनी पाहिलाच आहे. पाकिस्तानच्या संघाला वाटत होतं की असं करून आपण भारतीय संघाचं कॉन्सन्ट्रेशन हलवू, पण त्यांनी केलेल्या नाटकाचा काही एक उपयोग झाला नाही. तिलक आणि दुबेने मॅच फिरवली होती. आता बाकी होता फक्त फिनिशिंग टच. पण 18व्या ओव्हरच्या शेवटच्या बॉलला शिवमची विकेट पडली. लास्ट मोमेंटला दडपण वाढलं. आता हव्या होत्या फक्त एका ओव्हरमध्ये 10 रन्स. हृदयाची धडधड वाढली होती, पण क्लायमॅक्समध्ये तिलकने शेवटी विजय तिलक लावलाच. त्याने त्या ओव्हरला हॅरिस रॉफला षटकार लावला आणि सामना भारताच्या बाजूने आणला. हॅरिसला नक्कीच आपल्या किंग कोहलीची आठवण झाली असेल, नाही का? शेवटी रिंकू सिंगने विजयी फटका लावला आणि सामना जिंकला. सामना तर जिंकला, पण जशी नाटकं रॉफ करत होता त्याच रॉफला लोळवून हा विजय आपण मिळवला, त्यामुळे तो आणखी स्पेशल ठरला. पण शेवटी भारताला ती ट्रॉफी काय मिळाली नाही. आता हा सीन नक्की काय होता तो आपण नेक्स्ट व्हिडिओत बघू. पण कोणत्या प्लेयरने या फायनलला सगळ्यात जास्त इम्पॅक्ट पाडला ते सांगते. यात कुलदीप यादवने जसा आशिया कपमध्ये आपला फॉर्म ठेवला होता तोच फॉर्म कायम ठेवला आणि त्याने या शेवटच्या सामन्यात 4 विकेट्स घेतल्या आणि या आशिया कपमध्ये सगळ्यात जास्त विकेट्स त्यानेच घेतल्या आहेत, हे विशेष आहे. त्यातच चक्रवर्ती आणि अक्षर पटेल यांनीही चांगली कामगिरी केली. संजूनेही उत्तम कामगिरी पार पाडली आणि दुबेने तर आपल्या पॉवर हिटने पाकिस्तानच्या बत्त्याच गुल केल्या. नक्कीच या सगळ्यांचा मोलाचा वाटा होता, पण या सामन्यामध्ये सगळ्यात जास्त इम्पॅक्ट जर कुणी पाडला असेल तर तो होता Tilak Varma. याने या सामन्यामध्ये सगळ्यांचं लक्ष आपल्याकडे वळवलं. तो असा खेळला की खुद्द कोच गंभीरलाच पाकिस्तान विरुद्धच खेळलेल्या ऐतिहासिक इनिंगची आठवण नक्कीच झाली असेल, कारण एका बाजूने विकेट्स पडत असताना त्याने उत्तम पद्धतीने डाव सावरला और भारत की नैया पार करवा दी. त्यांची ही इनिंग नक्कीच भारतीय क्रिकेटच्या इतिहासात कायम लक्षात ठेवली जाईल आणि भारताचा हा ऐतिहासिक विजय सुद्धा. अशाच क्रीडाविषयक ट्रेंडिंग अपडेटसाठी सबस्क्राईब करा AGC स्पोर्ट्सला.